चाललंय सकाळ सकाळची बारीक कामं. तर हे सकाळ सकाळचं बघा आमचं काम. ह्यांना खाया ठेवलं, खाया टाकलंय. सकाळच्या धाराही सगळं पाणी भरून गाडी धुवून झाली. बघा कसा आहे आळूस. खाया बिया ठेवून सकाळ सकाळी लय काम असते ती. बसलोय बघा आता सकाळ सकाळी, अंग दुखतंय सगळं, वातावरण झालं थंड आहे त्यामुळं त्यामुळं नको झालं, सर्दी नाही जाम आहे. तर बघा सकाळपासून आमचं काय काम चाललंय, दररोजचं ही रुटीन असतं. मी आज ती व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला सकाळचं काय काय काम असतं या. तर ते बघा.
मी धार काढून रेडा सोडण्यासाठी आलेलो होतो. तर बघा पुढे.
गण्या गणू खत नाच त्याच्यावर खायटा. गडे शेण काढणं गण्या गप.
या दोन्ही गायांच्या धारा शेण काढून लोटून काढून खळ्या घातले. सुंदर इकडे चाललंय ते खाया धारा काढायच्या शेण भरते.
चला गण्या सोडायचे आपल्याला. चाललंय सकाळ सकाळचं काम.
हे आमची राणी.
धारा हे काढायच्या.
इकडं गण्या बघतोय.
गणूला सोडू आपण. गण्या गण्या
गण्या कसं करतोय गण्या. झाली धार काढून आता गण्याला सोडायचे. आता गण्या बघा किती ताप देतोय.
कसं गण्या करत हे येतोय. थांब गण्या,
कसं आहे गण्या, लई ताप सोडला चालला आता.
जा की.
चल गण्या कसा पळतोय बघा इथनं.
चाललंय घरी. अलीकडे पण स्थान कुठलं ठेवलं कुत्रे.
रसली चिरळ.
अरे.
गण्या चावतोय. ए गण्या चावतोय सोयरत आहे का? चावलाय बघ कसं आहे इच्छा गावात बघा. रेडा असा आहे, निवळ येडा आहे. अरे थान कुठलं ठेवलंय इधर? ओके. अरे काय येडा आहे निवळ. वा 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 चावला दे मग मस्त उभी राह. वा वा अरे गण्या दूध संपलं का चावतोय धानाला, त्यामुळे मस्त उभी राहणार. मगच पिते गणूल. ते काय आवाज घेतोय. ए मस्त झाल्या दारा. सकाळ सकाळचं काम हातरून इथं ठेवलं तर जायचं घरी टफी घेऊन. चेंग्या कसा पिते पाहिजे टिंगे टिंग्या चावदा चावतंय, त्यामुळं मग मस्त उभी राहत नाही. या गाव हे असं असतं आमचं सकाळचं काम. ये गण्या चल वडीत आणावं लागतं. ये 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 का कसा पडतोय. काय गण्या हे काय पाहिजे? चालले सकाळ सकाळची पार काम. चला ही सकाळ शरडांचं दा दूध काढावं लागतं. पिल्या कर बाळा, हे जर पिल्लू मरले. सकाळचं हे काम बघा असली असते ते. दुधाची बादली कमी आली गे. एक केटले म्हशीचं दूध आहे बघा, हे म्हशीचं आहे, हे बी म्हशीचं आहे. सकाळ सकाळचं काम लय असते बघा. साडेसात वाजले ते, सहा वाजता उठलोय. हे चाललंय शेरडांची धार काढाय. हा बाल दूध घेऊन.